100 दिवसात सोलापूरची विमानसेवा सुरू करून दाखवतो, अशी ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. आता येणाऱ्या दिवसात कोणती जादू घडणार आणि ही सेवा सुरू होणार हा सस्पेन्स आहे. 100 डेज आतापासूनच चर्चेत आहेत.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी इथल्या विमानसेवेसाठी 100 दिवस मागितलेत. यावरून 100 डेज हा शब्द चर्चेत आलाय. खरं तर हा जुना हिंदी सस्पेन्स पिक्चर. आमच्या विमानसेवेचा देखील असाच सस्पेन्स. 14 वर्ष झाली, टेकऑफ काही नाहीच. भल्या भल्या मंडळींनी प्रयत्न केले, यश मात्र आलंच नाही. चिमणीचा भला मोठा इश्यू झाला, ती जमीनदोस्त करण्यात आली, पण आमचं विमान काही उडालंच नाही. अमुक कंपनीनं इंटरेस्ट दाखवला, आता विमानसेवा सुरू. अहो इतकंच काय तर तिकिटाचे दर देखील ठरले. पुढं काय तर निव्वळ सस्पेन्स. याचा अडथळा, त्याची पूर्तता, याची गरज, तारीख पे तारीख हेच आमचं विमानसेवेबाबतचं फलित. यातही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे प्रयत्न हे मानायलाच हवेत. पण इथंही शेवटी काय तर विमानसेवेचं भिजत घोंगडच. आता पालकमंत्री नेमले गेले, मग सर्वांच्या नजरा त्यांच्याकडं लागल्या. वेळ मागण्यापेक्षा पालकमंत्र्यांच्या हाती काही नव्हतंच, म्हणून मग त्यांनी 100 डेज अर्थात 100 दिवस मागितले. 14 वर्षात जे घडलं नाही त्याची 3 महिन्याची खात्री पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. हा खरं तर सस्पेन्सच म्हणावा लागेल. याकडं सोलापूरकरांचे डोळे लागलेत. शहराच्या विकासासाठी विमानसेवा हवी आहे, मात्र याकरता लोकप्रतिनिधी यांची इच्छाशक्ती नाही, यासह जनरेटा देखील नाही, हे खरं या पाठीमागचं वास्तव.